आपण ही ज्वारी पडली आमच्यावाली आता.
बरोबर आहे, पूर्ण ज्वारी पडलेली आहे.
हो, ही ज्वारी पडली आता, हे सगळे खाली नुकसान झाली आमच्यावाली. आता हे काय आत्महत्या करायचं काम आहे का नाही सांगा तुम्ही.
बरोबर आहे.
एकदम म्हणजे एकदम पोटामध्ये घास याचा टेम आणि हे सगळी ज्वारी पडून गेली याच्या.
बरोबर आहे. शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की तोंडाशी आलेला घास आहे, हा पूर्ण घास ह्या पावसामुळे आणि बेमोसमी पावसामुळे पूर्ण तुमचा हिरवून गेलेला आहे.
हो,
आणि ह्या जे बेमोसमी पावसामुळे तुमचं काय काय नुकसान झालेलं आहे?
आमचं म्हणजे हे काय आता हे सगळे ज्वारी खाली पडले नाही. हे ज्वारी म्हणजे इतके ते इतके दाणे लागले होते, हे कसे बिन झाले असते तर हे सर्व ज्वारी खाली पडली.
बरोबर आहे.
आता याचा काहीतरी आम्हाला. हो हा हो
पंचनामा केला गेला पाहिजे आणि तुम्हाला याची काहीतरी ना काही मोबदला भेटला पाहिजे.
हो.
आणि ज्या तुम्ही म्हणत होते मागाशी की बाबा माझ्या कणसावर पूर्ण लाग जे काळं जे झालेलं आहे, तर हे बघा शेतकरी मित्रांनो, प्रत्यक्षामध्ये तुम्ही पाहू शकता या शेतकऱ्याच्या ज्वारी आहे, खूप छान अशी ज्वारी आलेली होती, परंतु या पावसाच्या जास्त झाल्यामुळे आता इतर टायमात तर पाऊस राहत नाही आणि जर आला तर खूप जास्त आल्यामुळे या शेतकऱ्याची ज्वारी पूर्ण काळी झालेली आहे.
ह्या काळा म्हणजे हो हो रोगटं पडेल आहे सगळे.
हे बघा तुम्ही प्रत्यक्षामध्ये पाहू शकता, हे जे जे या हा काय याचा प्रभाव आहे, हा प्रादुर्भाव कशाचा आहे, नेमकी कशामुळे झालेला आहे?
हे हे धुळीमुळं पावसामुळं हे ज्वारी खाली पडली नाही.
हे बघा शेतकऱ्याचं पूर्ण नुकसान झालेलं आहे.
आणि ते
खाली त्यांची ज्वारी पूर्ण कोलमडून पडलेली आहे आणि डोक्याच्या वर या जे ठिकाणी ज्वारी आपण पाहताय प्रत्यक्षामध्ये इतकी वाढलेली आहे, परंतु शेतकऱ्याचं पडल्यामुळे आणि हा जास्तीचा पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. तर तुम्हाला आता याच्याबद्दल शासनाला काय म्हणायचं आहे आणि भरपाई कशी मागणार आहे तुम्ही?
हो, तर आता हे सरकारनं आम्हाला काहीतरी याचा अन्न बदला द्या बाबा. हा एकरी प्रमाणे काहीतरी हे त्याच्या सरकारच्या मोबतमध्ये म्हणजे काहीतरी आम्हाला आमचे हे व्हायला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर. नाही तर मग तुम्हाला त्याला पर्याय काय राहणार आहे?
फरक काय म्हणजे आता आम्हाला आत्महत्या करायचीच वेळ येणार आहे. हा आता याच्या आत्महत्या नाही करा तर मग आता एकच काय करा, हे आमचा सगळा माल खाली पडला पडला नाही गेला आणि झोपला नाही हो पाऊस.
जर बरं मग समजा जर शासनाने थोडीफार मदत जर गेली तर तुम्हाला थोडाफार दिलासा मिळू शकतो. नाही तर तुम्ही मागाशी म्हणले की बाबा आमच्यावर आता आत्महत्या करण्याची वेळ आली आहे किंवा
हो, फाशी घेण्याची वेळ आली आहे सरकारची.
जमीन विकण्याची वेळ आलेली आहे.
हा, नाही तर मग जमीन विकण्याची वेळ येईल आमच्याकडं. हा, आम्हाला आता हे कोणतं तरी एक पर्याय करणं आहे.
बरोबर आहे.
हां, ज्या वेळेस सरकारनं म्हणजे कर्जमाफी बिन करीन नाही, नुसते घोषणा देऊ राहिले की सरकार माफी करू माफी करू.
हां
हां, माफ करायचा पत्ता नाही काही नाही. आणि इकडं शेताचे तर नुकसान भरपूर झाली.
हां.
हां, हे अरे नुसते लेखाई पाड्या करून घेतली, नुसतेच घोषणा चालू आहे की बाबा सरकार माफ करू माफ करू.
मग जी कर्जमाफी म्हणलेली आहे ती काय नसती मग? हां हां. बाबा तुम्ही व्हॉट्सअपला, यूट्यूबला असं काही कर्जमाफीचा व्हिडिओ पाहिला का?
हो, आम्ही मग म्हणजे मागच्या याच्यामध्ये आज 2 महिन्यापूर्वी आहे ना, तर तिकडे याच्यामध्ये
किती?
TV मध्ये येत होतं का कर्जमाफी करणार आहे बा सरकार, करणार आहे बाबा सरकार.
हां हां.
हा, तर आतापर्यंत बी माफ झालंच नाही अजून.
आता हिवाळी आदेशमध्ये शिंदे साहेबांनी आणि फडणवीस साहेबांनी घोषणा केलेली आहे, तर त्यावर तुमचा विश्वास नाही का?
अहो विश्वास म्हणजे काय, मग इतके दिवसातच माफ व्हायला पाहिजे होतं ना.
बरोबर.
अरे आम्हाला तर आता फाशी घ्यायचं हे झालं ना आम्हाला, ते मला ना.
शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये अक्षरशः पाणी येत आहे, इतकी शेतकऱ्याची वेदना भारावून गेलेली आहे आणि जर शेतकऱ्याला कर्जमाफी मिळाली नाही तर शेतकरी आत्महत्या करणार आहे, असं सुद्धा शेतकऱ्यांनी या ठिकाणी आपल्या समोर मांडलेलं आहे. मग तुम्हाला जर फडणवीस साहेबांनी जी घोषणा केलेली आहे त्या घोषणेचं जर पालन केलंच नाही तर तुमचं काय भावना राहणार, पुढची तुम्ही काय पाऊल उचलणार आहे?
आम्ही काय मग तेच फाशीच घेणार आम्ही. काय आम्ही जे वेळेस आम्ही असं हे करू आलो ना तर आम्ही बिलकुल फाशी घेणार म्हणजे घेणार.
बरोबर. हे बघा मित्रांनो, शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये अक्षरशः पाणी आलेलं आहे आणि हे जर पाणी आहे तर हे पाणी शेतकरी एका शेतकऱ्याचं आहे आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि फॉलो करा.
नाही नाही ते
मित्रांनो, एवढं बोलतो, थांबतो आणि आता आपण इथं शेतकऱ्याचा थोडक्यात परिचय घेऊया. बाबा, तुमचं नाव वगैरे सांगा आम्हाला.
हो, माझं नाव रतन राजाराम शेळके, कडेगाव, बदनापूर, जालना.
राहणार, तालुका, जिल्हा आता तुम्ही तुमच्या शेतामध्ये उभे आहे आणि आता तुमच्या डोळ्यातून अक्षरशः पाणी येत आहे. ही वेदना शेतकऱ्याची ही फक्त शेतकऱ्यालाच कळू शकते, इतर राजकारणी लोकांना तुमची वेदना कळू शकते का?
नाही नाही नाही, बिलकुल नाही.
कशा?
आमची कधी त्याला यत्न करायला असली तर मग इतक्या दिवसातच त्यानं माफ केलं असतं. म्हणले असते बाबा हे शेतकऱ्याचं जे आम्ही म्हणलो होतो, बोललो होतो, तर तितकं आम्ही माफ करतो.
बरोबर.
हां, आता हे आमची ज्वारीचे नुकसान झाली, आता हे <clears throat> याची नुकसान झाली, बस तुरीला म्हणजे माल लागला नाही, त्याच्यात पुन्हा डबल त्याला बार लागला, त्या बी काळ्या पडल्या. हां,
जे तुम्ही केलेला खर्च तो सुद्धा वसूल झाला नाही.
नाही नाही नाही, बिलकुल नाही.
मग अशामध्ये तुमची वेदना अनावर येत आहे.
हो.
आता येणाऱ्या तुमच्या लेकराबाळासाठी शिक्षणासाठी जे खर्च लागणार आहे हे सुद्धा लावण्यासाठी तुमची ऐपत राहिलेली नाही.
नाही नाही नाही, आमची ऐपतच राहिली नाही आता.
मग त्यासाठी शासनाने आता कमीत कमी कर्जमाफी केली पाहिजे अशी तुमची अपेक्षा आहे.
का हो हो.
आपण शासन दरबारी एवढी मागणी करूया की ह्या शेतकऱ्याचं ह्याच नाही तर बाबा तुमचं एकट्याचंच असं आहे का पूर्ण शेतकरीच अशा आहे?
नाही नाही नाही, पूर्ण शेतकऱ्यांचं तसंच आहे.
पूर्ण हां,
पूर्ण शेतकरी जे आहे ना त्याचं सर्वांचंच असंच व्हायला आहे.
जे पूर्ण शेतकरी आहे ते सर्व शेतकऱ्यांचं तुमच्यासारखंच तुमचा जी परिस्थिती तुमची आहे ती सर्व शेतकऱ्याची परिस्थिती आहे.
हो
तर मग शेतकऱ्याची कर्जमाफी जर झाली तर तुम्हाला त्यापासून काही ना काही मोबदला मिळू शकतो, तर काही ना काही दिलासा मिळू शकतो आणि तुम्ही थोड्याफार प्रमाणामध्ये तुमचा उदरनिर्वाह चांगल्या प्रकारे करू शकता.
हो.
तर चला, हे बघा मित्रांनो, या शेतकऱ्याची ज्वारी किती भारी आणि किती खूप छान आलेली होती आणि शेतकऱ्याच्या ज्या भावना आहे त्या पूर्ण अनावर आलेल्या आहे. तुम्ही प्रत्यक्षामध्ये पाहू शकता की शेतकऱ्याची ज्वारी पूर्ण पडलेली आहे आणि ज्या शेतकऱ्याचं या ठिकाणी उत्पन्न काही झालं नव्हतं, या शेतकऱ्याला ज्वारी आता खूप जोमात आली होती, परंतु या अवकाळी पावसामुळे या शेतकऱ्याची ज्वारीचं खूप असं मोठं भलं मोठं नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये अक्षरशः पाणी येत आहे. आणि शेतकऱ्याने इकडं सुद्धा तुरीचं सुद्धा ते सांगितलं आहे. हे प्रत्यक्षामध्ये तुम्ही तुरीचं बी सुद्धा पाहू शकता की पाठीमागे तुरी जी आहे, हे बाबा या तुरी तुमच्याच आहे ना?
हा.
तर एका ठिकाणी पूर्ण तुरी वाळलेल्या आहे आणि दुसरीकडे त्याच तुरीला फुलंसुद्धा लागलेले आहे. जर एका ठिकाणी वाळलेल्या तुरी आहे आणि दुसऱ्या ठिकाणी फुलं लागलेले आहे, तर या शेतकऱ्याचं असं झालेलं आहे, पदराशी आलेला घास सोडा वाटत नाही आणि तोंडाशी आलेला घाससुद्धा सोडा वाटत नाही. तर करावं तर काय करावं या शेतकऱ्याला असं म्हणणं आहे शेतकऱ्याचं की बाबा आम्हाला फाशी घेतल्याशिवाय पर्याय नाही. कारण की आता तुम्ही पाहू शकता अर्ध्या तुरीला शेंगा भरपूर लागलेल्या आहे आणि अर्ध्या जे आहे त्यांना फुलामध्ये आहे. आणि आता सध्याच्या स्थितीला भरपूर तुरी मार्केटमध्ये येत आहे, परंतु या शेतकऱ्याचं या ठिकाणी भरपूर असं नुकसान तुरीचं दोन्ही दोन जे दोन पिकं होते शेतकऱ्याचे ते दोन्ही पिकं नापिकी झालेले आहे. म्हणून या शेतकऱ्याच्या भावना पूर्ण अनावर आलेल्या आहे. बाबा, आता मग आपण शासन दरबारी तुमचा हा व्हिडिओ टाकू का?
हो, बिलकुल टाकू शकता.
आणि तुम्हाला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा असं या शेतकऱ्याच्या वतीने मी सांगतो. या शेतकऱ्या तुम्ही जर शेतकरी असाल तर ह्या व्हिडिओला शेअर करसान, लाईक करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. ज्या भावना आहे या फक्त शेतकरी समजू शकतो, इतर कोणी या शेतकऱ्याच्या भावना समजून घेऊ शकत नाही. एवढे बोलतो, थांबतो. जय जवान जय किसान. धन्यवाद मित्रांनो. तर चला भेटूया पुढील नेक्स्ट व्हिडिओमध्ये.